सुपा पोलीस स्टेशन अहिल्यानगर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौदा दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम चौऱ्याहत्तर, बालकांचे लैंगिक संरक्षण अधिनियम सन दोन हजार बाराचे कलम बाराप्रमाणे दिनांक अठरा मार्च रोजी गुन्हा दाखल झाला होता. नमूद गुन्ह्याचा तपास सुपा पोलीस स्टेशन मार्फत चालू होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी त्याबाबत जिल्ह्यातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना माहिती देऊन गुन्ह्यातील आरोपी बाबुराव हरिभाऊ शिंदे, राहणार वाळवणे, सुपा यांची माहिती देऊन त्याचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी अहिल्यानगर शहर विभागातील प्रभारी अधिकारी यांना अलर्ट करून अहिल्यानगर शहरात आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना केल्या. वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे व गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी नमूद आरोपितांचा पोलीस स्टेशन हद्दीत शोध घेत असताना तो अमरधाम रोड, अहिल्यानगर परिसरात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. त्यांनी गुन्हे शोध पथकांचे अंमलदार यांना सदर परिसरात आरोपीच्या शोधकामी पाठवले असता नमूद आरोपी हा गाडगीळ पटांगण, अमरधाम रोड, अहिल्यानगर या ठिकाणी मिळून आला. त्याबाबत वरिष्ठ अधिकारी तसेच सुपा पोलीस स्टेशनला संपर्क करून माहिती दिली. नमूद आरोपितास कोतवाली पोलीस स्टेशन येथे येथून सुपा पोलीस स्टेशनचे अंमलदार यांच्या ताब्यात पुढील कार्यवाहीकरिता देण्यात आले. नमूद गुन्ह्याचा पुढील तपास सुपा पोलीस करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.